Acharya ninety F M, ninety F M.
एकत्र राहणं ही प्रगती आहे आणि एकत्र काम करणं ही उन्नती आहे. एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. स्वागत समितीमधील जे शिक्षिका आहेत त्यांना विनंती करते की त्यांनी स्वागतासाठीचं जे ट्रॉफी, शाल वगैरे आहे ती घेऊन यायची आहे. आपल्या लोकमान्य शिक्षण संस्थेचे सचिव माणिक पाटील सर यांना मी विनंती करते की सरांना ट्रॉफी, शाल, तुळशी वृंदावन देऊन सरांचा सन्मान करावा. सन्माननीय डॉक्टर गोविंद नांदेडे सर, पूर्व शिक्षण संचालक, महाराष्ट्र शासन, पुणे. धन्यवाद सर. सर्वांना विनंती आहे आसनस्थ व्हावे. सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप बोलता येईल. मी एक्क्याण्णवला या संस्थेत लागले. सरांनी पहिला इंटरव्ह्यू घेतला. खरं सांगते, आजही त्यांच्या नजरेला नजर देऊन मी पाहू शकले नाहीये. आणि जेव्हा जेव्हा सरांनी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा पहिल्या इंटरव्ह्यूला मध्ये होत्या प्रायमरी विभागाच्या राणेबाई, सुप्रिया राणेबाई. आणि जेव्हा दुसऱ्यांदा सरांनी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा सरांच्या सोबत होत्या विनया काळेबाई. त्यामुळे सरांशी नजरानजर होणं हे आम्हाला तर शक्यच नव्हतं. परवा एक ऑगस्टच्या कार्यक्रमात एक गोष्ट ऐकण्यात आली लोकमान्य टिळकांबद्दलची. त्याच्यात असं सांगितलं होतं की छत्रे नावाचे एक सर्कसचे मालक लोकमान्य टिळकांना भेटायला गेले आणि ते म्हणाले की मी लोकमान्य टिळक म्हणाले मी तुमच्या सर्कशीला येईन, पण माझ्या दोन कंडिशन्स आहेत की तुमची सर्कस सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही पंधरा मिनिटं स्वातंत्र्याबद्दल बोलायचं लोकांशी, आणि दुसरी की तुमचं जे हिश हिंस्र श्वापद आहे त्याच्या पिंजऱ्यात मला जायचं आहे, म्हणजे वाघाच्या पिंजऱ्यात जायचं आहे. तिथेच नतमस्तक होत छत्रे म्हणाले, अहो लोकमान्य, मी तुमच्या डोळ्यात जर डोळे घालून बघू शकत नाही तर ते माझं हिंस्र श्वापद तुमच्या डोळ्यात डोळे घालून कसं पाहेल. आणि त्या क्षणाची मला आठवण झाली. मी नगण्य आहे, पण सर आम्हाला गुरुतुल्य होते. आज बोलताना उभं राहताना सरांची प्रतिमा जशी काही जणू आमच्या डोळ्यासमोर इथे वावरते आहे हा भास आम्हाला होतोय.
सरांचा मानस होता की सरांनी जी शाळा सुरू केली तेव्हा त्यांचे विद्यार्थी या शाळेत असावे, त्यांनी या शाळेचा उत्कर्ष करावा आणि अशाच त्यांच्याच शाळेतल्या शिकलेल्या त्यांच्याच विद्यार्थिनी त्यांच्याच शाळेत आणि संस्थेत कार्यरत असलेल्या रश्मी सावंत मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी सरांबद्दलच्या आपल्या आठवणींना उजाळा द्यावा.
सन्माननीय व्यासपीठ, येथे जमलेले सर्व माजी शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र हो, आज पंत सरांचा सोळावा स्मृती दिन. पंत सर म्हटलं की आठवतो तो त्यांचा आवाज. अगदी ग्राउंड फ्लोअरला आले तरी सेकंड फ्लोअरपर्यंत कळायचं की पंत सर आले. आणि त्यांची मॅटाडोर जेव्हा शाळेच्या अंगणामध्ये येऊन उभी राहायची तेव्हा पंत सर आल्याची बातमी संपूर्ण शाळेमध्ये पोचायची. पंत सर हे राजघराण्याशी संबंधित. एकोणीसशे बेचाळीसच्या ऑगस्ट क्रांतीमध्ये गांधीजींनी इंग्रजांना चले जाओ हा मंत्र दिलेला होता आणि त्यानिमित्ताने निरनिराळ्या ठिकाणी ही जी चळवळ आहे ही सुरू झालेली होती आणि त्यावेळेला पुण्यामध्ये शिकत असलेले पंत सर सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी झालेले होते. परंतु फक्त मोर्चा काढायचा, अंगावर लाठ्या झेलायचा आणि मग तुरुंगात जायचं, हा अहिंसेचा मार्ग काही पंत सरांना रुचेना. आणि नंतर त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिसरकार किंवा पत्री सरकार या चळवळीमधून सहभाग घेतला आणि या प्रतिसरकारच्या वेगवेगळ्या चळवळीमध्ये जे काही वेगवेगळे आंदोलनं केली गेली त्याच्यामधून सरांनी सहभाग घेतलेला होता. आता या सर्व गोष्टींसाठी त्यांना घरातून विरोध झाला. इंग्रज सरकारचा घराला घरातल्या माणसांना त्रास नको म्हणून सर घरातून बाहेर पडले आणि ते या चळवळीमध्ये सहभाग घेत राहिले. भारत स्वतंत्र झाल्यावरती त्यांनी गिरणी कामगारांपासून तर ते शिक्षक या वेगवेगळ्या भूमिका ते निभावत आलेले होते. सुरुवातीला चेंबूर हायस्कूलमध्ये त्यांनी आपली शिक्षक म्हणून नोकरी केली आणि आता त्या ठिकाणी ते मुख्याध्यापक होणार अशी परिस्थिती असताना काही विचारांमधला फरक असल्यामुळे ते तिथून बाहेर पडले आणि त्यांनी इथे आपल्या चेंबूरमध्ये लोकमान्य शिक्षण संस्था हे स्थापन केले. त्यावेळेचे शरद भाऊ, त्याच्यानंतर आबा डांगे, गवस सर, माणिक पाटील सर यांना हाताला धरून त्यांनी सुरुवात केली ती जवाहर विद्याभवनपासून.
आणि शाळेचे ते पहिले मुख्याध्यापक ठरले. या ठिकाणी शाळा नव्हती, इकडच्या मुलांना चेंबूर हायस्कूलला जावं लागत होतं आणि हा जो परिसर आहे वेगवेगळ्या कंपन्यांच्या कामगारांचा, तर या ठिकाणी शाळा हवी म्हणून जवाहर विद्याभवनच्या नंतर मग आणि शाखा ना श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन आणि त्याच्यानंतर मुलांना टेक्निकल नॉलेज सुद्धा मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं भारतनगर येथील शाखा जी आहे ही सुरू करण्यात आलेली होती. परंतु त्या ठिकाणी I T I सुरू न झाल्यामुळे शाळा सुरू झालेली होती. या सर्व गोष्टी मुख्याध्यापक म्हणून सांभाळत असताना सरांच्या डोक्यातून काही भन्नाट आयडिया यायच्या. त्यातली एक म्हणजे स्वतः त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांत ऑगस्ट क्रांतीमध्ये सहभाग घेतलेला होता. त्याला एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने मुलांना फक्त ऐकून माहिती असते, कृतीतून माहिती, आता आपण म्हणतो ॲक्टिव्हिटी बेस्ड नॉलेज, पण त्यावेळेला सरांनी तसं कृतीमधून ती माहिती देण्यासाठी एक क्रांती सहल आयोजित केलेली होती. ती गोवालिया टँक, हुतात्मा चौक, टिळकांचा जो गिरगाव चौपाटीला पुतळा आहे तो, मणिभवन, त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अशी फेरी त्यांनी विद्यार्थ्यांना घडवून आणलेली होती आणि प्रत्येक ठिकाणी थांबून ते स्वतः त्याची माहिती देत होते. खरोखर अंगावर रोमांच उभे राहतील अशी ही क्रांती सहल त्यांनी विद्यार्थ्यांना घडवून आणलेली होती. आपले विद्यार्थी जेव्हा शाळेतून बाहेर पडतात त्यावेळेला ह्या ज्या अशा घटना असतात किंवा अशा सहली असतात, जसं जवाहरमध्ये वैशिष्ट्य आहे की प्रत्येक पावसाळ्यामध्ये वर्षा सहल निघते. अगदी मला पाचवीपासून दहावीपर्यंत आम्ही कुठे कुठे वर्षा सहलीला गेलो हे आजही आठवतं. तसंच पुष्प प्रदर्शनामध्ये आम्ही कसे पुष्प प्रदर्शन करण्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तू जमा करायचो, त्याच्यापासून कशा रीतीने वर्ग सजवायचो हे सुद्धा आठवतं. आणि ही आपली एक मोठी आठवण असते शाळेशी संबंधित. तर अशाच गोष्टी विद्यार्थ्यांना या कृतींमधून सरांनी आठवणीत असाव्यात याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले होते. आणि त्यातला आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे भित्तीपत्रिका. इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंतचे सर्व वर्ग जे आहेत हे ग्रुपप्रमाणे भित्तीपत्रिका तयार करतात आणि शेवटी त्यांना जो वर्ग प्रथम क्रमांकाने येईल त्याला गॅदरिंगमध्ये आपल्या बक्षीस दिलं जातं. खरंच हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे की ज्याच्यामधून मुलं माहिती मिळवतात, ती एडिट करतात आणि नंतर त्यांची माहिती आपण काचफलकामध्ये लावतो. याच्यातून मुलांचं सुद्धा ज्ञान अतिशय वाढत असतं. सर हे प्रतिसरकारच्या माध्यमातून कार्यरत असल्यामुळे त्यांचा ईश्वराच्या अस्तित्वावरती विश्वास नव्हता. ते विश्वास आणि अंधविश्वास याच्यातली जी बारीक रेघ असते ती जाणत होते. आपला स्वतःवर विश्वास असणं अतिशय आवश्यक असतं आणि तो त्यांनी तंतोतंत पाळला होता. त्याचप्रमाणे स्त्री पुरुष समानता ही त्यांना नेहमी अपेक्षित असायची. आम्ही जेव्हा प्रोबेशन पिरियड, तीन वर्षांचा प्रोबेशन पिरियड असायचा, तर त्या तीनही वर्षांमध्ये आमची सर इंटरव्ह्यू घ्यायचे. तिसऱ्या वर्षी माझं लग्न झालेलं होतं आणि मी ॲप्लिकेशन दिलं, त्यावेळेला त्यांनी माझं नाव बघितलं, नावात बदल नव्हता झालेला. तर त्यांनी मला विचारलं, तुमचं सासरच्यांनी नाव बदललं नाही का? तर म्हटलं नाही सर, आपल्याकडे समाजामध्ये स्त्रीचं माहेरचं अस्तित्व पुसण्यासाठी स्त्रियांचं नाव बदलायचं लग्नानंतर अशी प्रथा आहे, चांगली गोष्ट आहे. आणि नंतर घरातल्यांबद्दल चौकशी केली, कारण आम्ही चौ चौघंही भावंड इथेच शिकलेलो आहोत. तर तुमचा भाऊ तुम्हाला घरामध्ये मदत करतो का? तर म्हटलं नाही, कधी वेळ नाही आली, पण काही कार्यक्रम असेल तर मात्र भाऊ माझे मदत करतात. आता तुमचं लग्न झालंय, उद्या तुम्हाला मुलं होतील, तर जेव्हा मुलं आणि मुलगा आणि मुलगी असेल तर दोघांनाही सारखंच काम शिकवा. असं नाही की फक्त मुलीनेच आईला मदत करायची, मुलाने सुद्धा मदत केलीच पाहिजे. जर खायला येतं तर बनवायला यायलाच पाहिजे, असं सरांनी मला त्यावेळेला सांगितलेलं होतं. आणि खरंच त्या गोष्टीचा मला खूप आनंद वाटला की सर असा सुद्धा विचार करतात. आम्ही शाळेत असताना पनवेल या ठिकाणी शांतिवन आहे वाकडीला, तर त्या ठिकाणी कुष्ठरोग्यांच्या वसाहती आहेत. तर प्रत्यक्ष कुष्ठरोग्यांच्या वसाहतीमध्ये नाही, परंतु त्यांना ज्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी की नदीच्या पात्रामधून वाळू काढणं वगैरे अशा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आम्हाला समाजसेवेच्या तासांतर्गत वाकडीला नेलं जायचं. त्या ठिकाणी तीन दिवसांचं आम्ही आमचं शिबिर असायचं. त्याच्यामधून आमच्यावरती श्रमप्रतिष्ठा हा जो गुणधर्म आहे तो राबवण्याचा सरांनी प्रयत्न केलेला होता. असं म्हटलं जातं की संस्थेचं आणि युनियनचं थोडंसं वाकडं असतं, पण आपली संस्था या बाबतीत खूप भाग्यवान आहे की पंत सरांसारखे मुख्याध्यापक आणि संस्थाचालक आपल्याला मिळालेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये शिक्षकांचा खूप मोठा संप झालेला होता आणि त्या काळामध्ये मुख्याध्यापक असलेल्या पंत सरांनी या चळवळीला पाठिंबा दिलेला होता. शिक्षकांच्या ज्या न्याय्य मागण्या होत्या त्यासाठी टी डी एफ सारखी जी पहिली युनियन मुंबईमध्ये उभी राहिली त्याच्यामध्ये सरांनी अगदी स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे या संस्थेचं सॉरी टी डी एफचं किती महत्त्व आहे हे पटवून देण्यासाठी आपले काही शिक्षक ते घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी त्या संघटनेचं महत्त्व समजून देण्यासाठी भाषण केलं जायचं, महत्त्व पटवून दिलं जायचं आणि त्याच्यातून हा सहभाग जास्तीत जास्त शिक्षकांचा त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला होता. मला वाटतं असा संस्थाचालक किंवा असा मुख्याध्यापक हा पहिलाच असेल की जो आपल्या शिक्षकांना सांगत असेल की तुम्ही संघटनेच्या माध्यमातून सरकारशी आपल्या मागण्या मान्य करून घ्या. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
आजच्या या कार्यक्रमासाठी अर्थात लोकमान्य शिक्षण संस्थेचे संस्थापक, तुम्हा आम्हा सर्वांचा आधारवड, ज्यांच्यामुळे तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये आजपर्यंत दिवाळी दसरा फुलला असे आमचे पंत स्वर्गीय पंत सर, पंत राजघराण्याचे राजकुमार, ज्ञानसूर्य, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते, त्यांना किती उपाधी द्यावे तेवढे तितक्या कमी आहेत, असे महान व्यक्तिमत्व जे विद्यार्थ्यांच्या मध्ये देव शोधत होते, अशा आमच्या पंत सरांच्या स्मृतिदिनानिमित्त तितक्याच तोडीचे आजचे प्रमुख पाहुणे आहेत. मित्रांनो, ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, सुरुवातीला एका ओळीमध्ये त्यांची तुम्हाला या ठिकाणी ओळख करून देतो. जर सरांनी ठरवलं की त्यांनी जे काही डिग्री घेतलेल्या आहेत त्या डिग्र्या सगळ्या आम्हाला जर वाटल्या येते तरी देखील डिग्री तर राहतील, एवढे प्रचंड डिग्री घेतलेले असे आमचे सर आहेत. पूर्ण नाव आहे डॉक्टर गोविंद गणाजी नांदेडे, पूर्व शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे. सरांची शैक्षणिक गुणवत्ता पहा. डी एड परीक्षा मंडळ पुणे, बी ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ औरंगाबाद, विशेष म्हणजे सुवर्ण पदकासहित बरं हे सगळे गोष्टी. त्यानंतर डी एस डब्ल्यू टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, डी जे यशवंतराव चव्हाण विद्यापीठ, बी एड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ औरंगाबाद, बी लिब यशवंतराव चव्हाण विद्यापीठ, बी जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, एम ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महा विद्यापीठ, M A Marathi, M A इतिहास, एम ए राज्यशास्त्र, एम ए लोक प्रशासन, एम ए मानसशास्त्र, एम ए तत्वज्ञान, एम ए समाजशास्त्र, एम ए भारतीय विद्या, M A Hindi, M A Gandhi विचार, एम ए अर्थशास्त्र, एम ए ग्रामविकास, M A Marathi sorry M Phil Marathi, M A doctor Babasaheb Ambedkar अध्ययन विचारधारा, त्यानंतर एम ए महिला अध्ययन, एम ए शिक्षणशास्त्र मुंबई विद्यापीठ, एम ए लोकसेवा यशवंतराव चव्हाण विद्यापीठ, सेट शिक्षणशास्त्रामध्ये पुणे विद्यापीठ, नेट मराठी पुणे विद्यापीठ, पीएच डी शिक्षणशास्त्र, P H D Marathi, M Lib Yashwantrao Chavan Vidyapeeth, M S W Tilak Maharashtra Vidyapeeth, M B A Tilak Maharashtra Vidyapeeth, M J M A पुरातत्व विभाग, एम ए प्राकृतिक विषय आणि एम ए राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारा. मला दम लागलेला आहे, थोडं विश्रांती घेतो. अशा अनेक प्रकारचे विद्यार्थ्यां सॉरी मित्रांनो, उभ्या आयुष्यामध्ये आपण बी ए केलं, बी एड केलं, नोकरी लागलो, त्यानंतर एम ए करायचं आहे, डी एस एम करायचं आहे, त्याला अख्खी नोकरी जाते. पण या महान व्यक्तिमत्वाने मला वाटतं सर तुमचं वय असं चेहऱ्यावर तर खूप कमी वाटतोय, तर असे महान व्यक्तिमत्व लाभलेलं आहे. यांना बघा काही विषयामध्ये सुवर्ण पदक मिळालेलं आहे. थोडक्यात सांगतो मी, बी ए सर्वप्रथम सुवर्ण विद्या सुवर्ण पदक मराठवाडा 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 विद्यापीठ, एम ए मराठवाडा विद्यापीठ सुवर्ण पदक, बी एड मराठवाडा विद्यापीठ सुवर्ण पदक, एम एड मराठवाडा विद्यापीठ सुवर्ण पदक, एम ए सामाजिक शास्त्रे सुवर्ण पदक, त्यानंतर M A women study gold medalist. इतकं असून आता त्यांचं कार्यभार काय पहा. सरांनी प्रशासकीय त्यांना अनुभव खूप मोठा आहे. मी जेव्हा हे ऐकलं, सर बालभारतीवर देखील काम केले सर, मी अजय लोलगे सरांचा म्हणजे जवळच आहे, सरांना मी बोलल्यानंतर सरांनी म्हटलं की अरे एवढं मोठं व्यक्तिमत्व तुम्हाला मिळतं म्हणजे खरंच आजची तुमची संस्थेतील सर्व विद्यार्थी सर्व शिक्षक पूर्णपणे ज्ञानाच्या सागरामध्ये न्हावून निघणार आहे. आता अनुभव आपण घेणारच आहोत. सर प्राथमिक शिक्षक होते दहा वर्ष, विशेष अधिकारी बालभारती पुणे दोन वर्ष, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वसमत दोन वर्ष, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नांदेड बारा वर्ष, शिक्षण उपसंचालक नागपूर आणि लातूर येथे चार वर्ष, शिक्षण उपसंचालक शिक्षण संचालन पुणे इथे दोन वर्ष, शिक्षण संचालक शिक्षण संचालन पुणे इथे दोन वर्ष, अशी जवळजवळ छत्तीस वर्ष सरांनी प्रशासकीय सेवेमध्ये काम केलेलं आहे. सरांचं बरंचसं ग्रंथलेखन देखील आहे.
वेळेअभावी सर मी माफी मागतो. खूप मोठं ग्रंथ ग्रंथाचा परिचय आहे. आपण नक्कीच त्या आम्ही बोर्डावरती नोटीस नोटीस बोर्ड लावलेलेच आहे. सरांना काही पुरस्कार मिळाले पहा. अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कविवर्य मायदेव पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार नांदेड, पाणी फाउंडेशन आमिर खान यांच्या विरुद्ध कार्यक्रम चालवला त्याचा राज्य स्तरीय पुरस्कार, महात्मा फुले शिक्षण क्रांती राष्ट्रीय पुरस्कार, भारत सरकारचा जागतिक बँक यांच्याकडून आयोजित दक्षिण अमेरिका आणि फ्रान्समध्ये शैक्षणिक अभ्यास दौऱ्यामध्ये सर होते. महाराष्ट्रभर शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रबोधनपर प्रबोधनात्मक असे हजारो त्यांची व्याख्यानासाठी अनेक वृत्तपत्रातून सरांचे अग्रलेख आहेत. कार्यान्वित उपक्रम सरांचे आहेत. दर्जेदार प्राथमिक शिक्षकांसाठी मोठे कार्यक्रम आहेत. शिक्षण उपसंचालक असताना लोक लेख शिकवा अभियान त्यांनी खूप प्रभावीपणे राबवलेले आहे. शिक्षण उपसंचालक नागपूर येथे सक्रिय शाळा उपक्रम सरांनी राबवलेले आहे. शिक्षण संचालक असताना प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र उपक्रम सरांनी राबवलेला आहे. शैक्षणिक शिक्षण संचालक पदी असताना शून्य शाळाबाह्य विद्यार्थी प्रकल्प सरांनी राबवलेले आहे. लेख वाचवा लेख शिकवा हे देखील त्यांनी सरांनी प्रकल्प राबवले आणि या सर्व प्रकल्पांची दखल केंद्र शासनाने घेतलेला विशेष आहे. आता असे आपण म्हणूया की आपल्या साधारणपणे वार्डवरचे, तालुक्यावरचे, जिल्ह्यावरचे जर अनेक पुरस्कार सरांना मिळाले असतील, हे जे तुम्हाला वाचले ते टॉप लेवलचे आहेत. सर खरोखरच मी तुमचा परिचय करून देताना मी पण असं मला खरंच एक आनंद झाला की एवढ्या महान व्यक्तीच्या सान्निध्यात मी गेलो आणि तुम्ही पण आहात. आणि शेवटी कुणाबद्दल आपण जमलेलो आहोत? आमच्या अति महान व्यक्ती पंत सरांच्या बद्दल. तर हा एक खूप मोठा असा मेळावा आहे. आपण सर्वांनी सरांचे विचार ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक आहात. मी परिचय बऱ्यापैकी कमी केलेला आहे, मला माफी असेल सर. तर सरांसाठी जोरात एकदा टाळ्या होऊ द्या लोकमान्य शिक्षण संस्थेकडून. आणि त्यांना मी सलाम करतो की ज्यांनी यांना शोधून आणलेले आहे त्या हाताला पण माझा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनुभव घेत आहात आणि त्यांना ज्या डिग्र्या मिळालेल्या आहेत, सगळे जे त्यांचं सांगितलं त्यांच्याबद्दल खरोखरच ज्ञानाचं भांडारच आहे. नांदेड साहेब, डॉक्टर नांदेडे साहेब, ज्ञानाचं भांडारच आपल्या समोर आलेलं आहे. आणि कुठेतरी आपले कुटुंब प्रमुख पंत सर त्यांचा आत्मा पाहत असतो आपल्या असे कार्यक्रम करत असताना, कारण जे त्यांना अभिप्रेत होतं, त्यांना जे करायचं होतं ते करण्यासाठी आपण सर्वजण करण्याचा प्रयत्न करतो. आमचे सहकारी आबा डांगे, सुबोध आचार्य आज आपल्यामध्ये अध्यक्ष येऊ शकले नाहीत, तब्येत बरोबर नसल्यामुळे त्याची इच्छा होती, मला बोलले की माणिक मला यायचं आहे, परंतु काय तब्येत बरोबर नाही आहे. आज आपले पहिले अध्यक्ष शरद आचार्य आपल्यामध्ये नाही आहेत. आपले एक्झिक्युटिव्ह स्पेशल विशेष अधिकारी शरद पाटील सर आपल्यामध्ये नाही आहेत, मनोहर गवस आपल्यामध्ये नाही आहेत. आणि तीन महिन्यापूर्वीच हे आज असायला पाहिजे होते, किसन कदम सर आपल्यामध्ये आज असायला पाहिजे होते.
सर, क्रीडा क्षेत्रावरती तुम्ही जे बोललात ना, या कदम सरांनी ऐकलं असतं सगळ्यांना धन्य झालं असतं. पंत सरांनी मुहूर्तमेढ काढली शिक्षणासाठी आणि क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी जे त्यांना हवं होतं ते करण्यासाठी ही मुलं झटतायत. योगेश पवार आम्हाला चांगला इथे मिळाला आणि या कार्यक्रमाला यथोचित असं पाहुणे मिळाले. आणि पूनम राणे ग्रंथपाल आपल्या अमोल सिद्ध पाटील सर सातत्याने बघत असतात की कार्यक्रम आल्यानंतर संस्थेचा कशा तऱ्हेने कार्यक्रम व्हायला हवा आहे, कोणाची तिथे उपस्थित असणं आवश्यक आहे. आपण आता माजी शिक्षक देखील इथे आलेले आहेत. आपले सर्व अध्यापक बंधू भगिनींनो, आपल्याला केवळ त्यांनी आपली स्तुती केली नाही किंवा आपल्याला आपलं कौशल्य काय आहे किंवा काय दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्हाला उपदेश केलेला आहे. भविष्यामध्ये आपण काय करायला हवं, जे काय करत आहात ज्या ज्या ठिकाणी तुमच्यामध्ये निसर्गाने गुणधर्म दिलेले आहेत ते जे करत आहात तुम्ही ते वाढीस कसं लागेल याचा इतका ओजस्वी त्यांनी आता उल्लेख केलेला आहे प्रत्येक गोष्टीचा. त्याच्यामुळे आपलं निश्चित वय कमी झालं असेल प्रत्येकाचं आणि पुन्हा त्याच जोमाने तुम्ही कार्याला लागाल अशा तऱ्हेचं आज वातावरण निर्माण केलं. डॉक्टर नाणेकर साहेब, तुम्हाला मी फार काय बोलणार, आता सव्वा तास तुम्ही एकटं माना दुखतील तुमच्या. आता खरं म्हणजे कानाच्या उदळ करून उंदळ करून तुम्ही सगळं ऐकत होतात आणि आपण सर्व धन्य झालेलो आहोत. आणि म्हणून लोकमान्य शिक्षण संस्था आणि पंतसरांचं कुटुंब आणि आम्ही सर पंतसरांचं कुटुंब असं म्हणत असतो आणि या कुटुंबाला तुम्ही आशीर्वाद दिलेले आहेत, उद्बोधन केलेलं आहे. निश्चित आम्ही सर्व या लोकमान्य शिक्षण संस्थेमार्फत आपण कृतज्ञ आहोत. धन्यवाद.
Acharya ninety F M, ninety F M.